नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? थोडे दिवस ना माझा किचनमध्ये ब्रेक झालेला. काय झाले, नुकतीच मी मुलांच्या सुट्टीसाठी गावी जाऊन आले. तर गावावरून येताना भरपूर साऱ्या गोष्टी घेऊन आलेली आहेत. तर सासर माहेर दोन्ही गावी असल्याचा एक फायदा असतो, की घरच्या गोष्टी छान आणता येतात. मी राहते मुंबईत, त्यामुळे येताना या सगळ्या गोष्टी पॅक करून घेऊन येत असते. तर आता सासरची थोडीफार शेती आहे, त्यामुळे शेतात शेतात ना सासरेबुवांनी धने पिकवले होते. येताना मी साधारण किलोभर असतील हे धने घेऊन आले. त्यानंतर हे काळे उडीद आहेत, तर याचं मी माडगं बनवते. सातारा म्हटलं की उडदाचं घोटं तर बनतंच. तुम्हाला माडग्याची recipee माझ्या चॅनलवर दिसेल, तुम्ही नक्की बघा आणि बनवा. तर हे घरचे काळे उडीद मी आणलेले आहेत. शेंगदाणे सासऱ्यांनी ना काढून ठेवले होते, सुकवलेले दाणे आहेत हे. तर हे एक दोन ते तीन किलो मी घेऊन आले. तर हे मी असे थोडे थोडे डब्यांमध्ये भरून ठेवते, हे वापरायला सोपे जातात. तर या ज्या आहेत ना ह्या सध्या कसं आहे, शेंगा काढल्या होत्या ओल्या शेंगा शेतातल्या, पण आम्ही इकडे असल्यामुळे ऐनवेळी ना ओल्या शेंगा खाता येत नाही. तर सासरे माझे काय करतात, एकदम ह्या शेंगा उकडतात आणि या उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळवतात. तर हे जे शेंगदाणे आहे ना, हे असे वाळल्यावर चांगले कुरकुरीत म्हणजे मस्त लागतात वाळले की. तुम्ही पण एकदा करून बघा. कारण आता आम्ही इकडे असतो, जेव्हा शेंगा काढल्या जातात त्यावेळी आम्ही तिथे नसतो शेतावर, तर ते हे आमच्यासाठी अशा शेंगा काढून ठेवतात. तर आम्ही सध्या भावाकडे माझ्या गावी गेलो होतो गोव्याला. तर माझे एक दोन व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील. तर गोव्यावरून ना माझ्या बहिणीने माझ्यासाठी भरपूर गोष्टी पॅक करून दिलेल्या आहेत. तर या शेवया तिने दिलेल्या आहेत. तर गावाकडे ना ह्या अशा प्लेट्स काढतात ह्याच्या, हे मी भरताना तुटलेलं आहे हे बघा. त्या अशा गोल गोल ना ताटं असतात ह्याची शेवयाची, ती आपण लागेल तशी ताटं घ्यायची आणि बनवायची. तर हा एक बॉक्स ना तिने उन्हाळी वाळवणांचा मी जायच्या आधी पॅक करून ठेवला होता. तर तो मी आता दाखवते तुम्हाला की तिने यामध्ये काय काय दिलेलं आहे माझ्यासाठी. वा, तर हे ना याला ना गावाकडे डिस्को बोलतात. मी तुम्हाला दाखवते हे कसं आहे. हे ना असं चक्रीसारखं असतं, हे तळलं की छान साईजमध्ये फुगतं. तर तुम्हाला तुमच्याकडे या चक्रीला या डिस्कोला काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. लहान मुलांना हे खूप आवडतात खायला. तर हे आहे ना बटाट्याचे वेफर्स आहेत, ते माझ्या मुलाला खूप आवडतात. त्याला रोज जरी मी तळून दिले ना तर तो आवडीने खाईल, इतके त्याला ते आवडतात. तर छान बटाट्याचे वेफर्स त्याने दिलेले आहेत. त्यानंतर हे तर हे जे आहेत ना हे शाबूचे पापड आहेत. शाबू आणि बटाटा एकत्र शिजवून हे पापड बनवलेले आहेत. हे तळले ना की अगदी डबल ट्रिपल साईज मध्ये फुगतात, छान लागतात हे.
भातवड्या बोलतो, भातवड्या बोलतो, भातवड्या.
हा भातवड्या नाहीत त्या. त्यानंतर हे शाबूचे सांडगे आहेत. हे जे आहेत ना हे शाबू आणि बटाटा याच्या कुरवड्या आहेत, म्हणजे याच्या चकल्या तळतात. हे उपवासाला छान लागतात, उपवासासाठी हे थोडेसे तिने केलेले आहेत. वा, हे तर मला वाटतंय सगळ्यांचं फेवरेट असेल, कारण सणावाराला जेव्हा आपण गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो ना त्यावेळी कटाच्या आमटीबरोबर हे शेव जे आहे ना ती मस्त असते. तर याची ना कटाच्या आमटीत या तळलेल्या कुरवड्या टाकून छान लागतातच, तसंच हे उकडून ना ह्याची भाजी करून पण हे छान लागतात. तर आता हे कुरवड्या मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर मी ना येताना हा फणस घेऊन आलेले आहे. तर आमचे जे गावी झाड आहे ना घरासमोर, तर त्याला मागच्या वर्षीपासून फणस यायला लागलेला आहे. चार दिवस झालेत आम्ही आणून. हा तुम्ही बघताय हा चांगला पिकलेला आहे आता, तो आता आम्ही कापणार आहे. मी तुम्हाला दाखवतेच. कापा फणस आहे हा, मस्त गोड आहे अगदी. आणि काय राहिलं, हा ह्या ज्या आहेत ना हा केळीचा घड आम्ही घेतला होता. आता आम्ही गोव्यातून आलो ना तर तिकडून आम्हाला मुंबईला यायला दोन तीन रूट होते. actually आम्हाला कोल्हापूरवरून यायचं होतं, त्यामुळे आम्ही एक तर तुम्ही अनमोड घाटातून येऊ शकता, आंबोली मार्गे येऊ शकता किंवा चोरला घाटामार्गे येऊ शकता. तर आम्ही चोरला घाटातून आलेलो आहोत आणि तिकडून येताना ना आपल्याला वाटेमध्ये जांबोटी हे गाव लागतं, तर तिथे ना तुम्हाला असे लोकल्स तिथे फ्रूट्स विकायला बसलेले दिसतील. तर तिथले लोकल जे काही फ्रूट्स आहेत, धान्य आहे ते घेऊन बसलेले असतात. तर त्यांच्याकडून मी ना हा केळीचा घड घेतला होता. हा साधारण पूर्ण कच्च्या केळीचा घड होता, तर नऊ डझनचा घड होता हा, जो आम्हाला अगदी फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मिळाला. मला चार दिवस झालेले आहेत येऊन. ही केळी पूर्ण हिरवीगार होती, ती आता थोडीशी पोपटी रंगावर आलेली आहे, थोडी पिकायला सुरुवात झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता हे पिकायला सुरुवात झालेलं आहे. तर अजून तीन ते चार दिवसात ही केळी थोडी थोडी पिकायला येतील. अगदी पंधरा ते वीस दिवस ही केळी तुम्ही खाऊ शकता. जितकी ती जून होत जातील ना तितकी ती चव लागतात, कारण लास्ट टाइम मी ही एकदा केळी आणून बघितली आहे. तर तुम्ही कधी त्या मार्गे आलात ना तर तिथून हे नक्की घ्या. थोडासा मोलभाव केला ना की ते तुम्हाला चांगलं जमवून देतात. यासोबतच अजून भरपूर फळे त्यांच्याकडे असतात.
अननस, जांभूळ, म्हणजे तिथले लोकल फ्रूट जे आहेत ना ते तुम्हाला मिळतात खायला. तर एवढं सगळं मी आणलेलं आहे येताना. तर आता फणस मी कापणार आहे, त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन, तो देखील तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. हा माझा फर्स्टच लॉंग व्हिडिओ आहे अशा प्रकारे, तर तुम्हाला फ्युचरमध्ये असे व्हिडिओ बघायला आवडतील का ते मला नक्की सांगा. धन्यवाद.